नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra nandan news 24. बातमी अशी जी बदल घडवेल. अंबड औद्योगिक वसाहतीमधील जागा घोटाळ्याविरोधात साखळी उपोषण. MIDCमध्ये कंपन्यांची विक्री करून पाडले प्लॉट. अंबड औद्योगिक वसाहतीमध्ये मोठ्या प्रमाणात कंपन्यांची विक्री करून त्या ठिकाणी प्लॉट पाडण्यात येत आहेत. सदर प्रकार त्वरित थांबवावा याकरिता उपोषण सुरू करण्यात आलं आहे. इटोन A11 कंपनीच्या जागेच्या घोटाळ्याविरोधात गेल्या 2 दिवसापासून मार्शल संघटित असंघटित कामगार युनियन तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नाशिक शहर उपाध्यक्ष प्रशांत खरात यांनी सहकाऱ्यांसह साखळी उपोषण सुरू केलं आहे. याबाबत दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की अंबड MIDCमधील इटोन A11 ही कंपनी अनेक वर्षापासून बंद आहे. बंद कंपनी चालवण्याकरिता किंवा नवीन उद्योग उभा करण्याकरिता औद्योगिक विकास महामंडळाने जागेचा विकास करायला हवा होता. तशी महाराष्ट्र राज्याच्या कायद्यामध्ये तरतूद देखील करण्यात आलेली आहे. शहरातील नवव्यावसायिकांना जाहिरातीद्वारे अल्पदरात औद्योगिक प्लॉट उपलब्ध करून देण्यात येतात. परंतु बिल्डर व महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी अंबड MIDCतील कंपन्यांच्या जागेचा गैरव्यवहार व हजारो कोटींचा घोटाळा करून महाराष्ट्र शासनाची फसवणूक केलेली आहे. या घोटाळ्यामुळे महाराष्ट्रातील मराठी व स्थानिक उद्योजकांवर अन्याय झालेला आहे. जागेवर पाडण्यात आलेल्या प्लॉट्समुळे मालकी व ताबा कोणासही देण्यात येऊ नये, तसेच या जागेवर चाललेले बेकायदेशीर कामकाज तात्काळ थांबवण्यात यावं, अशी मागणी आंदोलनास उपस्थित प्रशांत खरात, रोहित मस्के, विनेश नरवाडे, कैलास दवंडे, प्रवीण ठोके, सतीश जाधव, संगीता वराडे, अनिता खंडेराव, संगीता गायकवाड व समस्त आंदोलकांनी केली आहे. या जागा घोटाळ्याच्या बाबत औद्योगिक विकास महामंडळाच्या प्रादेशिक अधिकाऱ्यांना संघटनेच्या माध्यमातून निवेदन देण्यात आलं आहे.
नमस्कार, मी प्रशांत खरात, राष्ट्राचे उपाध्यक्ष व मार्शल असंघटित संघटित कामगार युनियन संस्थापक अध्यक्ष. इटॉन कंपनी 11 ह्या कंपनीमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे. कुठलीही बिल्डर किंवा कंपनी ही प्लॉट जे घेतात ते कंपनी चालू करण्यासाठी घेतात, परंतु हे काही कंपन्यांनी हे प्लॉट घेऊन आणि बिल्डरांनी यांना हाताशी धरून, भ्रष्ट अधिकाऱ्यांना हाताशी धरून त्या प्लॉटचे तुकडे तुकडे करून विकण्यात आलेले आहेत. आणि जे इथे 4-5 एकरमध्ये जे झाडं आहेत तेही तोडण्याचं काम हे बिल्डर आणि कंपनीधारक करत आहेत. ते यांना आमचा विरोध आहे. यासाठी आम्ही उपोषणाला बसलो आहोत आणि जोपर्यंत याच्या ह्या सगळ्या भ्रष्टाचाराची SIT चौकशी होत नाही आणि गुन्हेगारांवरती गुन्हे दाखल होत नाही, तोपर्यंत आम्ही मागे हटणार नाही. आणि आमचं उपोषण वर्षानुवर्ष चालू राहिलं तरीही कुठल्या प्रकारची हरकत नाही. आणि याच्यावर लवकर कारवाई झाली नाही तर आपले प्रादेशिक अधिकारी नितीनजी गवळी साहेब यांना काळं फासल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. जय हिंद.